नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात जी के न्यूज मराठी आता बातमी येत आहे रास्ता रोको आंदोलनाची पाहूया सविस्तर शक्तीपीठ महामार्गाला नांदेडमध्ये मोठा विरोध होताना दिसत आहे शक्तीपीठ महामार्ग संदर्भात शेतकऱ्यांमध्ये दोन गट पल्ले आहेत एक गट या महामार्गाच्या समर्थनार्थ आहे तर दुसरा गट या महामार्गाच्या विरोधात आहे नांदेडमध्ये आज शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात नांदेडच्या मालेगाव येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले नांदेड ते वसमत हा महामार्ग शेतकऱ्यांनी तब्बल एक तास रोखून धरला होता नांदेड जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांची सुपीक जमीन या महामार्गात जात असल्याने या महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे हा महामार्ग गुत्तेदार दर्जिनी असून याचा शेतकऱ्यांना कुठलाही फायदा होणार नाही त्यामुळे या महामार्गाला आम्ही एक इंच ही जमीन देणार नाही अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली आहे महाशक्ती महामार्गाला विरोध करण्यासाठी शेकडो शेतकऱ्यांसह हो शेतकरी महिला देखील रस्त्यावर उतरल्या आहेत या महाशक्ती महामार्गाला विरोध करण्यासाठी हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आला असून तब्बल एक तास रास्ता रोको आंदोलन केल्याने नांदेडच्या मालेगाव रोडवर वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या शक्तिपीठ महामार्गाला आमचा विरोध असून या महामार्गाला आम्ही एकही इंच जागा देणार नसल्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेतलीय पाहूया शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते विचारात घेतलेला आहे कुठल्या शेतकऱ्याला विचारात घेऊन हा रस्ता केला अलाइनमेंट ज्या वेळेस टाकली का त्याच वेळेस त्यांनी कुठल्या शेतकऱ्याला विचारलं नाही हे इथं मनानं बसून काही पण कारभार करतील ही तर सगळी आमची काळी माया आहे की सुपीक जमीन आहे आमचं सर्वच हिरावून घेतल्यावर आम्ही जगावं कसं हे फडणवीस साहेबांना हेच आमचं म्हणणं आहे की आम्ही काय करावं आम्ही जगाव कसं आम्हाला काय मार्ग पुढे मोबदला साहेब जास्त मोबदला देऊन काय करणार आमची पूर्ण जमीनच जात असेल तर नुसते पैसे घेऊन काय कोणाच्या कुठे भीक मागणार पैशाने सर्वस्वी येणार का आम्हाला जमिनीमध्ये तुम्ही उत्पन्न काय करणार उद्या गहू जवारी हे आम्ही कुठून आणणार पैशाने आम्हाला पुरणार आहेत का सगळी जमीनच घेत असले तर पुढची भूमिका काय असणार यापेक्षाही आमची तीव्र भूमिका राहणार आम्ही जनसमाधी घेणार वेळोवेळी कुठल्याही अधिकाऱ्याला पाऊल ठेवू हो देणार नाही नाव तुमचं आणि तुमची कुठे जमीन आहे कोणत्या सतीश केशवराव कुलकर्णी मी मालेगावचा रहिवासी आहे मालेगावला माझी जमीन आहे इथे माझी एक हेक्टर तेरा आर जमीन प्युअर बागायती जमीन या महामार्गाखाली जात आहे आमचा शक्तीपीठ महामार्ग कृती समितीचा विरोध यासाठी आहे की हा सगळा जो पट्टा आहे अर्धापूर तालुक्यातून जाणारा हदगाव तालुक्यातून जाणारा हा शंकररावजी चव्हाण यांनी जे पाणी आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि हा आमचा पूर्ण परिसर सुजलाम सुफलाम करून दिला तो पूर्ण परिसर या शक्तीपीठ महामार्गाने बाधित होत आहे आमच्या इथे ही जी संपत्ती निर्माण झाली या पाण्यामुळे ती सगळी नष्ट होत आहे आणि या संपत्ती नष्ट झाल्यामुळे अनेक निर् प्रश्न निर्माण होणार आहेत आता शासन कुठेही विचार करीत नाही शासनाने या प्रकल्पासाठी कुठलाही प्रकल्प अहवाल चर्चेत साधला नाही शासनाने असा महामार्ग मोठा होत असताना एक सोशिओ इकॉनॉमिक इम्पॅक्ट रिपोर्ट सादर करावा लागतो त्यामध्ये सिद्ध करता येते की या महामार्गाचे फायदे काय या महामार्गाचे तोटे काय हा महामार्ग हा रिपोर्ट शासनाने अजूनही कुठे पर्यावरणाची जे हे क्लिअरन्स असतं ते देखील अतिशय घाई गर्दीने शासनाला पास करण्याचा प्रयत्न आहे म्हणजे हा शासनाची एवढी घिसाड घाई कशासाठी हे आम्हाला समजत नाही याच एकच आम्हाला उत्तर सापडतंय की शासनाला हा कंत्राटदार धार्जिना उद्योग धार्जिना प्रकल्प घाई गर्दीने आमदार आणचा त्याला शेतकऱ्यांचा प्रामाणिक करत आहे आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही सर्व पक्षीय नेते आमच्या पाठीमागे कारण ते जमिनीवर जुळलेल्या नेत्यांची परवा हावला मुख्यमंत्री आले होते त्यांनी सांगितलं की सर्व आमदारांनी आम्हाला सांगितलं की कोणत्याही शेतकऱ्याच्या नांदेड जिल्ह्यात विरोध विरोध नाही हे एकदम फसवं विधान आहे आम्ही शेत ज्या ज्या आमदारांना खाजगीत विचारलं त्यावेळेस ते त्यांनी सांगितलं की हे धोक्याने एका एका विशिष्ट आमदारांनी हे धोक्याने शेत मुख्यमंत्र्यांपर्यंत हे विधान पोहोचले पण ही आता तुम्ही बघत आहात शासन जर म्हणते की मुठभर शेतकऱ्यांचा विरोध आहे हे अजिबात आहे आहे ही सध्या पण एकदा जर या मुठीचा उद्रेक झाला तर शासन याच्यातून या उद्रेकातून बचावू शकणार तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची